दापोली kokan कृषी विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी प्रवेश परीक्षा न घेता पात्र संशोधकांना सरसकट फेलोशिप देण्याची मागणी करत आंदोलन सुरू केलंय. जाचक अटी शर्ती रद्द करून सरसकट फेलोशिप द्या अशी मागणी आता केली जाते. सारथी, महाज्योती व बार्टी या संस्थांतर्फे PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांना फेलोशिप देताना कुठलीही प्रवेश पात्रता परीक्षा न घेता ती सरसकट द्यावी अशी मागणी डॉक्टर बाळासाहेब सावंत kokan कृषी विद्यापीठाचे संशोधक विद्यार्थ्यांच्या वतीनं बुधवारपासून विद्यार्थ्यांनी विद्यापीठ परिसरात निदर्शनं सुरू केली आहेत. मागील 2 वर्षीच्या PhD fellowship जाहिरातीत मर्यादित लाभार्थी संख्या नमूद असताना सर्व पात्र PhD विद्यार्थ्यांना कुठलाही प्रवेश पात्रता परीक्षा न घेता सरसकट फेलोशिप देण्यात आली होती. मात्र यावर्षी लाभार्थ्यांच्या संख्येत घट करण्यात आलेली आहे. सारथी व महाज्योतीतर्फे 2023च्या PhD फेलोशिपसाठी निश्चित केलेली प्रवेश पात्रता परीक्षा घेण्यात येऊ नये असे संशोधक विद्यार्थ्यांनी निवेदनात म्हटले. विद्यापीठातील सर्व PhD धारक विद्यार्थी यावेळेला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या देशाचे देश जो प्रगतीपथावर आहे तो याच उच्च शिक्षणांमुळे आज पुढे आहे. आणि आपण जे PhD करतोय, संशोधक विद्यार्थी जे घडतायत यांचा यामध्ये खूप मोलाचा असा वाटा आहे. सारथी, महाज्योती, बार्टी यांसारख्या संस्था या उच्च शिक्षणासाठी आपल्याला आर्थिक सहाय्य करत असतात.
जी आपली बार्टी असेल, महाज्योती असेल किंवा सारथी असेल, या अंतर्गत देण्यात येणारी जी फेलोशिप आहे आम्हा कृषी संशोधकांना, त्यांच्याशिवाय ज्या फेलोशिपशिवाय आम्ही संशोधन करणं अशक्य आहे. एक मुलगी म्हणून जर माझी प्रतिक्रिया जर व्यक्त करायची असेल तर आम्ही मुली तरी विदाऊट फेलोशिप जे आमचा रिसर्च आहे किंवा PhD आहे ही नाही करू शकत. फेलोशिप आहे म्हणून आता मुलींचं प्रमाण PhD करण्यामध्ये जास्त आहे. ज्यावेळी आम्ही प्रवेश घेतला त्यावेळी प्रवेश पात्रता परीक्षा ही पास करूनच आम्ही इथे प्रवेश घेतलेला आहे. काहीतरी 400-500 मुलांमध्ये आम्ही सिलेक्ट होतो, 2 ते 3 मुलं, आणि त्यानंतर आम्ही PhDला प्रवेश घेतलेला असतो. आणि तरी देखील आज ह्या संस्थेकडून प्रवेश पात्रता किंवा तुमची पात्रता सिद्ध करा असे सांगितले जाते, तुम्ही परीक्षा द्या असं सांगितलं जातं, तर हे खूप जाचक आहे आणि दिवसेंदिवस ह्या अटी वाढत चाललेल्या आहेत. तर मला राज्य शासनाला एक विनंती आहे की कृपा करून जी आम्हाला सरसकट फेलोशिपची जी मागणी आहे ती विचारात घ्यावी आणि लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा, जेणेकरून संशोधनामध्ये पडलेला हा जो खंड आहे तो सुरळीत होईल.
की भारत हा एक कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशाची अर्थव्यवस्था आता तुम्हाला तर माहितीच आहे, पूर्णपणे कृषी आणि कृषी संलग्न उद्योगधंद्यांवरती पूर्णपणे अवलंबून आहे. अशा कंडिशनमध्ये कृषीचा जे काही विद्यार्थी आहे, संशोधन करणारे जे काही विद्यार्थी आहे, त्यांचा खर्च आणि त्यांचं एकंदरीत सर्वांगीण जर आपण त्याचं जर अनालिसिस केलं तर त्यामध्ये जे वेगवेगळे जे काही कृषी निविष्ठा असतात, जसं की खतं, औषधं, त्यानंतर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर्स असतील किंवा इतर जे काही निविष्ठांचा जो काय वापर असतो रिसर्चमध्ये किंवा त्यामध्ये जे काय मायक्रो अनालिसिस असतं, लॅब असेल किंवा मग तुमचं फील्डवरचे सर्वे असतील, यामध्ये सर्व जास्त हा खर्च असतो agriculture संदर्भामध्ये. आणि त्यामुळं मला असं वाटतं की ही कंपल्सरी फेलोशिप ही मिळावी ह्या वर्षी, जेणेकरून की जे काही कृषीमधील विद्यार्थ्यांना असा काही प्रॉब्लेम येणार नाही आणि फेलोशिप ही खरोखरी महत्त्वाची, स्पेशली कृषीच्या विद्यार्थ्यांसाठी.
प्रमुख मागणी म्हणजे 2022 आणि 23च्या बॅचला सरसकट फेलोशिप मिळालेली पाहिजे. कोणत्याही अटी वगैरे न करता सर्वांना सरसकट फेलोशिप मिळाली पाहिजे. दुसरी मागणी आहे नोंदणी दिनांकापासून फेलोशिप मिळाली पाहिजे. आणि आत्ता ज्या जाचक अटी लावलेल्या आहेत की पात्रता परीक्षा, ही पात्रता परीक्षा सुद्धा रद्द करण्यात आली पाहिजे आणि मुख्यमंत्र्यांनी भेट देऊन वेळ देऊन यावर तातडीने मार्ग काढावा अशी मी मुख्यमंत्र्यांना सर्व संशोधक विद्यार्थ्यांच्या वतीने कळकळीची विनंती करतो.